नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे पिंपळनेरला आणि इथे बनते आहे कच्ची पक्की. महाजन भाऊ यांची अंडा भुर्जी खूप फेमस आहे असं ऐकलं होतं, म्हणून इथे आलेलो आहे. बनवतायत, काय बनवताय दादा?
मी हा कच्ची पक्की भुर्जी बनवतो सर.
बरं, काय काय टाकतं त्याच्यात आधी?
नंतर कांदा, टोमॅटो, नंतर थोडं जिरं.
ओके. आणि आपल्या इथे काय काय मिळतं अजून?
अंडा भुर्जी, अंडा rice, boil keema, boil fry, half fry, नंतर बॉईल भुर्जी, साधी भुर्जी.
आणि हे मसाले जे आहेत ते कुठले?
घरगुती.
घरगुती मसाले आहे.
थोडं तिखट, थोडा मसाला, चवीनुसार नमक.
वा, कलरवरूनच वाटतं लगेच इमिडिएटली काहीतरी लाजवाब डिश बनणार आहे.
आणि दोन.
किती अंड्याचे बनवतोय आपण?
दोन.
ओके. आणि काय प्राईस असते दोन अंड्याची?
डबल अंड्याची आणि चार पाव सोबतीला येतील 60 रुपयाला.
ओके. ही बनलेली आहे कच्ची पक्की. हे खाली पाणी टाकण्याचं काय कारण?
हे कागद चिपकून जातो ना मग.
अच्छा.
सरकत नाही.
आणि सोबत येणार आहे दोन चार पाव.
चार पाव.
मी का ऑब्झर्व केलेलं आहे, इथे पाव या साईडला छोटे मिळतात हा.
हो, तिकडं मग तिकडं 10 रुपयाला चार पाव येतात. आणि तिकडं 5 रुपयाला एक येतो. म्हणजे गावानुसार डिपेंड आहे.
सो ही बनलेली आहे आता कच्ची पक्की. त्याच्यासोबत इथे सलाड म्हणता येईल आपल्याला. त्यांचा ठेचा पण फेमस आहे फार. अनफॉर्च्युनेटली संपला आहे आज.
आता येऊन आला आला.
हां.
येऊन गेला.
रस्त्यात आहे.
एक रस्त्यात आहे, संपलाय. काय येऊन गेला ना.
सो ठेचा पण आलेला आहे आणि ही त्यांची कच्ची पक्की बनलेली आहे. महाजन भाऊ, इथे यायचं असेल तर कसं यायचं?
इथं पिंपळनेरला बस स्टँडला उतरले का कोणाला पण सामुडे चौफुली विचारायची. सामुडे चौफुलीवरनं नवापूर रस्त्याला धान्य गोडाऊनच्या बाहेर.
रस्त्यातला ठेचा पण आलेला आहे आता. सो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आता मी या भुर्जीचा आस्वाद घेणार आहे. धन्यवाद.